हे खूप कठीण आहे. ह्या बब्रुवाहनाचा किती पराक्रम आहे हे तू पाहिलास, पण हा बब्रुवाहन एवढा पराक्रमी असून सुद्धा हा काय करतो, करभार या मयूरध्वज राजाला देतो. तर हा किती पराक्रमी असेल याचा विचार तू केलास का? आणि अशा ह्या मयूरध्वज राजासमोर युद्ध करणं आपल्याला कठीण जाणार आहे, असे या ठिकाणी परमात्मा श्रीकृष्ण अर्जुनाला बोलतात.
सत्वाशील वीराद्भुत मयूर ध्वज परम भक्त नर्मदा तटी याग करीत रत्नपुर नगरी तो.
काय कर म्हणजे रत्नपूर नावाची नगरी आहे, कोणाची? मयूरध्वज राजाची. हा सत्कर्मी आहे, आचरण शुद्ध आहे, देवावर भक्ती आहे, देवाचा परम भक्त आहे आणि सतत परमात्म्याचं नामचिंतन तो करतो आणि एवढा करत असताना तो पराक्रमी सुद्धा आहे. आणि असा हा नर्मदा काठावर अश्वमेध नावाचा यज्ञ करतो ना, तो काही सामान्य राजा नाही, असे परमात्मा बोलू लागले.
तो युद्ध मांडिले अद्भुत ताम्रध्वज श्री हरिस बोलत. मी तुझा दे कोणी निर्भय चित्त युद्ध अत्यंत करिनाता.
वरच्या घोड्यावर जे पत्र लिहिलं होतं ना, पत्रावर लिहिलं होतं की जो कोणी हा घोडा धरेल त्याला युद्ध करावं लागेल. तर मग हा ताम्रध्वज युद्धाला तयार झाला. अर्जुन भग भगवान परमात्मा श्रीकृष्ण समोर उभे राहील, हातात धनुष्यबाण घातला आणि हा ताम्रध्वज म्हणतो ह्या भगवंताला, भगवंता तुम्ही ह्या अर्जुनाच्या बाजूने समोर आलेले आहात आणि जसा क्षत्रियाचा नियम आहे त्याप्रमाणे मी आता युद्धाला तयार आहे आणि मला काहीतरी तुमची भीती राहिली असती, पण मी आता निर्भय झालो. का झालो? की तारणारही तुम्ही आहात आणि मारणारही तुम्ही आहात आणि आतापर्यंत आम्ही तुमची भक्ती केली आणि साक्षात तुम्ही जर समोर असल्याच्या नंतर मला भीती कशाची आली? तुम्ही जरी मला मारलं तरी मला या ठिकाणी परमात्म्याची प्राप्ती व्हायली आणि नाही मारलं तरी तुम्ही साक्षात मला भेटलेले आहात, म्हणून मला दुःख कशाचंही नाही, असा हा राजा ताम्रध्वज भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला बोलू लागलेला आहे.
ताम्रध्वजाच्या पवडून पार्थावरी टाकिले सत्तर बाण.
ऋषी संख्या मार्गेन सात्यकीवरी टाकिले.
त्या ताम्रध्वजाने सत्तर बाण काढले आणि अर्जुनावर सोडले. त्याचबरोबर सात्यकी होता, दुसरे काही सैन्य होते, त्याच्यावर सुद्धा बाण त्या ताम्रध्वजानं सोडलेले आहेत.
कृतवर्म्याची आठवान शतबाने विंदिला मदन. श्रीकृष्णावरी तीन बाणे टाकिता झाला ताम्रध्वज.
कृतवर्म्यावर शंभर बाण सोडले आणि सर्वावर बाण सोडत असताना भगवान परमात्म्याला सुद्धा मारण्यासाठी तीन बाण ताम्रध्वजाने श्रीकृष्णावर सोडलेले आहेत.
यावरी बाण जामात पुढे धावला उखानाथ. बाण जाळ घालीत ताम्रध्वजावरी ते दवा.
काय झालं, एवढे बाण यायलेत हे पाहून अर्जुनानं काय केलं की आपण सुद्धा थोडासा बाजूला झाला, बाण चुकवले आणि जे ज्वाळाचे अग्नीचे जे बाण होते ते अग्नीचे बाण ताम्रध्वजावर अर्जुन सोडू लागलेले आहेत.
अनिरुद्ध टाकायला आला पुढे.
हम्म अनिरुद्ध का?
अनिरुद्ध हम्म
हम्म
ते बाण टाकले.
हम्म
वीस बाणी हृदय भेदित दळ संवारित मदन सुत. पितामह वैकुंठनाथ विलोकी पार्थ हे कौतुकी.
अनिरुद्धानं सुद्धा बाण सोडले. कोणावर? ताम्रध्वजावर. आणि जेव्हा अनिरुद्ध होते, इकडे हा कृतवर्मा होता, ऋषिकेत होता, सर्व काही सैन्य होतं. ह्या सर्व सैन्याचं आणि ताम्रध्वजाचं युद्ध सुरू झालं. हे भगवान परमात्मा आनंदाने हसत हसत पाहू लागले, कारण हे दोघंही भक्त होते. ताम्रध्वजही भगवंताचा भक्त होता आणि अर्जुनही भक्तच होता. असं भक्ताचं कौतुक भगवान श्रीकृष्ण पाहू लागले.
रणभूमी माजली बहुत रक्तयुक्त निमगा जाती वात. अनिरुद्ध विराट दूत दळ पाडिले तिनाक्षोहिणी.
अनिरुद्धानं एवढं युद्ध केलं की तीन अक्षौहिणी सैन्य त्या ताम्रध्वजाचं मारलं. आणि हे एवढं सैन्य रणांगणाच्या ठिकाणी मेल्याच्या नंतर सर्व आजूबाजूचा जो परिसर होता, पृथ्वी होती, ती लाल बुंद झाली, रक्तानं माखलेली आहे.
बाणामागे बाण सोडित ताम्रध्वज केला वीरथ. मग तो मयूर ध्वजाचा सुत वृत्तांत होत शोभला.
अनिरुद्धानं असे बाण सोडले ताम्रध्वजावर की युद्ध करून युद्ध करून ताम्रध्वजाच्या या ठिकाणी काय की सर्व ताकद क्षीण होऊ लागली, रथ खिळखिळ झाला. आणि एवढी परिस्थिती पाहिल्याच्या नंतर राग आला ताम्रध्वजाला आणि त्या समोरच्या सैन्याला पाहून अनिरुद्धाला पाहून हा ताम्रध्वज काय करतोय,
कालदंडायसे बाण सोडिता झाला तीक्ष्ण. मग तो मन्मथाचा नंदन मूर्छित पाडिला ताम्रध्वजे.
काळाला जर्जर आणणारे बाण त्या ताम्रध्वजामध्ये होते. तर असे हे मोठमोठाले तीक्ष्ण बाण ज्यावेळेस ताम्रध्वजाने पांडवाच्या सैन्यावर टाकले त्यावेळेस त्या बाणाच्या योगानं जर्जर अनिरुद्ध होऊन गेला आणि त्याची सुद्धा पुन्हा शक्ती ही क्षीण होऊ लागली.
पांडवास प्रिय अत्यंत पुढे धावला वीर वृषकेत. ताम्रध्वजाचा रथ चूर्ण केला तीक्ष्ण शरी.
अनिरुद्धाची अशी परिस्थिती केलेली ही वृषकेतानं पाहिली आणि पांडवाचा असणारा हा लाडका वृषकेत हा युद्धाला समोर आला आणि युद्धाला समोर आल्याच्या नंतर हा जो रथ होता ताम्रध्वजाचा तो खिळखिळ करून टाकला. एवढी या ठिकाणी पराक्रमाची ताकद वृषकेतूनी ताम्रध्वजासमोर बजावलेली आहे.
दुजे रथी तो बैसत तोही चूर्ण केला क्षणात. तिसरे रथी आरुडत केला निपात तयाचा.
काय केलं, ह्या ताम्रध्वजानं पहिला रथ खिळखिळ झाला म्हणून दुसऱ्या रथावर बसला, परत दुसरा रथ खिळखिळ केला, परत तिसऱ्या रथावर ताम्रध्वज बसला आणि असे इतक्या रथावर हा ताम्रध्वज रथ बदलू बदलू बसू लागले आहेत तेवढ्या या रथाचा चुराडा हा कोण एकटा वृषकेत करू लागलेला आहे.
एका मागे एक जाण तीनशे रथ केले चूर्ण. ताम्रध्वज जर्जर करुणा सेना पारे मारिली.
बरं, एक रथ काय केला, मोडून टाकला, दुसरा टाकला, तिसरा टाकला, असे तीनशे रथाचा चुराडा या वृषकेताने केला आणि ताम्रध्वजाचे सर्व सैन्य जर्जर करून टाकलेले आहे.
यावरी ताम्रध्वजा विटवीर करिता उठिला संहार. बाण गाये कर्ण कुमार मूर्छित केला समरांगणी.
शेवटी एकदम राग आला ताम्रध्वजाला आणि ताम्रध्वजाने तीक्ष्ण बाण सोडून हा कर्णाचा जो मुलगा हा ऋषकेत आहे, ह्या ऋषकेताला रणांगणाच्या ठिकाणी जर्जर करून पाडलेला आहे.
सहस्रबाण ते वेळा सात्यकी मूर्छित पाडिला. कृतवर्माही पौडविला समरभूमीस ते वेळी.
असं युद्ध करीत करीत ऋषकेताला बेजार केलं, मूर्छित पाडलं, कृतवर्म्याला मूर्छित पाडलं, अगोदर आपण पाहिलं अनिरुद्धाला मूर्छित पाडलं. असे सर्व पांडवाचे सैन्य जर्जर ताम्रध्वज करू लागलेला आहे.
येवणाश्वसुये गभीर मदन नीलध्वज प्रवीर. बब्रुवाहने युद्ध केले थोर तोही पाडिले ताम्रध्वजे.
प्रवीर होता, हंसध्वज राजा होता, बब्रुवाहन, हंसध्वज राजा, प्रवीर, अनेक प्रकारचे सैन्य होते ना. असे प्रत्येक सैन्याचा निपांत हे राजा ताम्रध्वज करू लागला. आणि असं हा ताम्रध्वज राजा युद्ध करत असताना पांडवाच्या सैन्याची परिस्थिती ही बिकट होऊ लागलेली आहे.
सेना झाली भयभीत म्हणती हा शोभला कृतांत. कित्येक लटकेच भूमी पौडत मूर्छांगता सारिके.
मग ताम्रध्वज राजाने एवढा पराक्रम केल्याच्या नंतर पांडवाचं सैन्य हे घाबरायला लागलं. काही जणांनी विचार केला पळून जावं, तर पळून जाताना हे मारील म्हणून उगाच बाण लागलेल्याचं सोंग घेतलं, जमिनीवर मूर्छित पडले, पडलेले नसले तरी त्याने सोंग घेतलं.